नमस्कार दोस्तानो, बघा आपली एक पूर्ण भिंत झालेली आहे घराची, एकदम झकासपैकी एक भिंत पूर्ण झालेली आहे, म्हणजे क्लिअर झालेली आहे. आता कुठंसुद्धा एक भिंत राहिली नाही. आणि दुसऱ्या भिंतीला काल खिडकी बसवून घेतलेली आहे. बघा खिडकी कशी आहे, एक नंबर आहे का अजून ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे होती का बारकी पाहिजे होती हे आम्हाला सांगा बरं का. आणि मागची भिंतसुद्धा आज जवळजवळ पूर्ण होईल. आणि पुढची भिंत आहे ना ती एवढीच राहिली आहे बघा, अर्धीच आहे अजून. आणि एका बाजूला तर त्याला भिंत वाढायचीच आहे. हो का, एकदम भारी बॅलर बेलर सगळं भरून मी टाकाटक ठेवली हो काही. आता थोड्या वेळात मिस्त्री येतील. आणि पाणी निलेश भाऊनं मारले बघा, एक नंबर पाणी मारलंय, पाजूर लागला इटला असं पाणी मारलंय बघा. ही पायाड तिने रचली आता, पायाड कशासाठी रचली माहिती आहे का, तर वरचं त्यांना हाताला येत नाही म्हणून ही पायाड बघा. तुम्हाला सांगतो ह्यात गज लावली आहेत बघा, आत भीतीत गज ठोकली आहेत, 1 2 3 गज ठोकली आहेत. आणि ही लाकडा येते का इळोजी बारकी बारकी, ह्या लाकडानं त्याला खाली सपोर्ट दिला बघा दोस्तानो. आणि त्याला कात्यानं बांधलंय, म्हणजे किती भारी सपोर्ट केलाय बघा. ही सपोर्ट कशासाठी केलाय तर पडू नये म्हणून. आणि ही फैफा येत्या जवळजवळ 2 इंचीच्या काय फैफा येत्या आणि 1 इंची फैफा ही पायड्यासाठी वापरली द्या बघा. एवढं मजबूत केल्यानंतर गौंडीवर जाते बघा मिस्त्री. मग ही तुम्हाला सांगतो घर उभं राहते. आणि घराला पाणी मारलंच पाहिजे, पाणी शिल्लक पाहिजे. आज आहे बुधवार, कधी कधी लाईटीचा घोटाळा होतो म्हणून बघा 2 ड्रम अगोदरच भरून ठेवले तर तकडं सिमेंटची टाकी भरून ठेवलेली आहे. आणि पाणी इतकं मारले जरी लाईटीचा घोटाळा झाला तर 4 वाजेपतोर मिस्त्रीला पाणीच कमी पडत नाही. इतकी सेवा करून आम्ही ठेवलेली आहे बघा, एकदम भारी. आणि इटासुद्धा आत आणून ठेवली त्या, ती इटासुद्धा भिजवून घेतलेली आहे बघा. अजून इटा आत आणायच्या आहेत त्या, म्हणजे इतकं कामकाज आहे बघा. म्हणजे एक सध्या तरी हा मोठा हॉल आहे, हा मोठा हॉल एक 3 ते 4 दिवसात पूर्ण होईल एकदम. पुन्हा काय मग पत्र ठोकायचं आणि वरनं कुंभी लावायची जाईल. पण हे एक खोली तर लवकरात लवकर काढायचे, त्यानंतर राहिलेल्या खोल्या जरी 1-2 दिवस उशीर लागला तरी चालतंय, कारण का सगळा पसारा आपला शेडमध्येच पडला आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे वारं कावदान येते आणि शेडमध्ये सुद्धा इतकी आपदा होते राव, बोलायचं कामच नाही. कारण पड्याला शेरडाचा वाडा आहे, इकडून शेरडं तिकडून मसरं आणि मग सगळं ते शेण ही शेडमध्ये काय आणि कागद वारं सुटतंय, कागद सारखाच उडतोय. त्यामुळं शेडमध्ये बसून बसून वैताग आलाय राव आणि भयानक ऊन पडतंय. ह्या उन्हामुळंच तुम्हाला सांगतो, काम काम हाताखाली सुद्धा वाटत नाही, काम करू सुद्धा वाटत नाही, इतकं झालं भावा. आता आम्ही ह्या खोलीला एकच दरवाजा का लावला आहे? पुढच्या बाजूला एकच दरवाजा आहे आणि मागच्या बाजूला एक दरवाजा आहे. मागच्या बाजूला दरवाजा का लावला? तर आपलं बाथरूम वगैरे सगळं महाग आहे, त्यामुळे ह्या दरवाज्यातनं लगेच येडा घालून जाण्यापेक्षा इथलं इथलं बरं आहे. आणि पुढं ह्या खोलीला एकच दरवाजा का लावला आहे पुढच्या बाजूला? तर हा मोठा हॉल एक करायचा आहे, म्हणजे एकच हॉल ठेवायचा आहे, म्हणून ह्याला एकच चौकट लावली आहे. ह्याच्यामधनं जर पडदे असती तर मात्र दोन चौकटी लावली असते, पण आपल्याला तसं करायचं नाही. ह्या फक्त हॉल म्हणून ठेवायचं आहे म्हणून एक लावली. आणि ह्या बाजूला मी ज्या ठिकाणी उभा आहे ह्या ठिकाणी फक्त एक खिडकी लावायची आणि हे जे समोर या समोर पाठीमागं इथे एक खिडकी लावायची, म्हणजे ह्या खोलीला आपल्या दोनच खिडकी आहेत. अशा पद्धतीनं आपलं संपूर्ण घराचं कामकाज चालू आहे बघा. असू द्या, घाई गडबडीत आपलं कामकाज चालू केलेलं आहे. उन्हाळा पडलेला आहे आणि पुन्हा पावसाळ्यात काय होतं माहिती आहे का? सिमेंट भिजतं. पावसाळ्यात सिमेंट ठेवायला जागा नसतो, सारखं कागद येणार, पाऊस येणार, मग कागद झाकायचा, पुन्हा उघडायचा, दैवार पडतं. त्याच्यामुळं हे उन्हाळ्यातलं बांधकाम एकदम भारी असतंय. आणि उन्हाळ्यात आपण पसारा बाहेर ठेवून बाहेरसुद्धा आपण लवंडू शकतो हो. त्यामुळं काय काळजी करायचं काय काम नाही, एकदम भारी मस्त आहे. आणि दोस्तानो, हे आपलं खोलीचं बांधकाम कशा प्रकारे चाललेलं आहे, किती मोठं चाललेलं आहे, बरं आहे का, का अजून ह्यात काय बदल करायला हवा, हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.